नमस्कार मंडळी, DEVDATTA MORE DM या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या YouTube channel DEVDATTA MORE DM subscribe करायला विसरू नका. मित्रांनो, आज जवळपास दोन मैदान आहेत. एक ओपन बैलगाडी शर्यत मैदान हे एक आहे आणि मित्रांनो हे एक दुसरा एक बैल मैदान एक आहे मित्रांनो. तर ओपनचं जे जोगवडी या ठिकाणी मैदान आहे त्या ठिकाणी मैदानाला सुरुवात झाली आहे. काल रात्री लॉटमध्ये त्या ठिकाणी देखील बकासूरची चिठ्ठी निघाली होती, परंतु या जोगवडी मैदानामध्ये बकासूर पळण्यासाठी आला नाही. तर बकासूर दुसऱ्या मैदानामध्ये पाहण्यासाठी आला आहे. ते मैदान कोणतं? तर मित्रांनो, एक दुसरा एक बैल मैदान मौजे पुजारवाडी दिघंची या ठिकाणी हे दुसरा बैल मैदान मित्रांनो पार पडणार आहे. मैदानाला सुरुवात झाली आहे, लॉट काढण्यासाठीही सुरुवात झालेली आहे. तर आपल्याला मिळालेल्या माहितीनुसार बकासूर मित्रांनो या पुजारवाडी मैदानामध्ये पळणार आहे आणि या पुजारवाडी दुसरा बैल मैदानामध्ये बकासूरची चिठ्ठी लॉटमध्ये निघाली ती म्हणजे गट क्रमांक 4मध्ये तास क्रमांक 5वरती मित्रांनो बकासूरची चिठ्ठी या दुसरा बैल मैदानामध्ये निघालेली आहे. त्या ठिकाणी तुम्हाला आपला सर्वांचा आवडता बकासूर मित्रांनो आज पळताना दिसणार आहे. मॅसेज वगैरे मित्रांनो सकाळीच येत होते की बकासूर आज नक्की कोणत्या मैदानामध्ये पळणार. तर मित्रांनो ओपन नाही आहे तर दुसरा मैदान आहे पुजारवाडी या ठिकाणी. त्या ठिकाणी आपला बकासूर पळण्यासाठी गेला आहे. तिथे तुम्हाला बकासूर मित्रांनो पळताना दिसेल. धन्यवाद.